दुसरी दुसरी, ओ हो खतरनाक. ही दाखव, ही दाखव, मस्त असा. कुर्ले गावले कमी आणि होडी पाणी सुकलंय बघा, आता ढकलून नेऊची लागता. ती बाई बसली आणि नुसती कॅमेरो घेऊन. नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आम्ही आता चाललो खेकडे पकडू. मी असं आहे आणि सृष्टी येता मागून हळूहळू चलत. तर आता आपण जाऊन बघूया. आता लागली आहे सुकती, पण तरी पण आपण ट्राय करूया, कारण बरेच दिवस काय खेकडा fishing किंवा खेकड्याचा असं व्हिडिओ केला नाही, तर म्हटलं आज करूया. चला बघूया आपल्या आता सुकती लागल्यावर किती खेकडे गावतात, कारण जास्त करून आपण भरतीक टाकतो. तर आज सुकतेक बघूया काय आपल्या गावता काय. चला आता बघा सृष्टी येता आणि आपण आता जाऊया. ही आपली होडी आहे, आम्ही होडी घेऊन जातो. चला तर जाऊया, बघूया. पगोले बांधण वगैरे घेऊचे आहेत आणि मग बघूया टाकून. मित्रांनो आम्ही आता निघालो आणि सृष्टी आता हे आम्ही मोरीचा मांस आणलो, आता बांधण घेता. तर बघूया आपल्या काच काय भेटता काय, किती लख हा. कारण आता लागली आहे सुकती. सुकती गॅरंटी कमी असता, पण सकाळचं पाणी पण भरपूर असतं, त्यामुळे आम्ही आता निघालो. आता साधारण 11:30 वाजले आहेत, 11:30 11:45. तर चला जाऊया. आता बांधण घेऊन देते का बघा, अशा बांधून घेतलं आम्ही. मी कापून आज घराकडसूनच आणलंय ते. एक एक बांधण घ्यायचे आपले 25-30 असत पगोले. म्हणजे आपल्या किती टाकू गावतात, शक्यतो सगळे टाकूचा प्रयत्न करायचो. चला आता डायरेक्ट टाकतानाच दाखवत आहे, आणि एका हातीन होडी होलव जरा भारी पडता. मित्रांनो हयसून आम्ही आता टाकू घेतो एक एक. आपले बरेच पगोले आहेत, पुढच्या जागेत तितके रवाचे नाही. मग इथूनच आता एक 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 टाकीत घेऊया आणि जाऊया, कारण पाणी आता जोरात सुकता. मोठी सुकती असता ना आताशी, तो लोट लागत. हा चला तर आता सगळे टाकून घेतो. आधी या झाडांखालसून जाऊचा, होडी होलवून कॅमेरो धरूक जरा भारी पडता. टाकणार ह्यानी बघा कसा बांधल्या ना, तोंडाक बांधल्या ना, टोपी घातल्या ना, आणि मी असोच आहे. आपली सोय करून येला. बघा मागे आपटशील, झाडाक हात लाव, त्याकडे घे ढकल बाहेर. हा ओके, झाडाखालसून ते टाक. हा झाडाच्या पुढे, हा ते टाक. या बाजून टाका, टाक. मित्रांनो आमचे आता 3 पगोले बाकी रावले ते आता हे एक आणि मग 2 लास्ट करायचे आणि मग अर्ध्या तासान उचलून बघूया. चला मित्रांनो, आम्ही आता ह्या झाडाखाली येऊन बसलो आहे बघा, मस्तपैकी सावळी आहे आणि हय तगत आम्ही शेवट केलं. बघा आमचं फ्लोट दिसता थंय तगत. तर आता एक 15-20 मिनटां थांबया ना. ॲक्च्युली पहिली टाकलं थंय गेला असतो तरी चालला असता, पण एवढ्या लांब होलवून जाऊ काय परत, त्यामुळे इथेच थांबूया आणि इथून मग बघूया आपल्या किती गावतात ते. हल्ली कमी गावतात कुर्ले, खूपच कमी गावतात, त्यामुळे आज ट्राय करूया एक. आम्ही पगोले उचलूक घेतो, बघूया किती गावतात आपल्याक. मागे बघा माने काढा ती झाड फास लागत की अजून ढकलो कोई होते. अडकली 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 अडकली, थांब ताज बी सारखी घेते, अडकली आहे. पहिलीच पगोली उचलून बघूया काय भेटत आपल्याला ते. ओपनिंग काय होता ती. हा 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 हा, वा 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 वा, पहिलीच भेटली वा. मस्त साईज आहे ना पहिलीच, खतरनाक साईज आहे वा.
दाखव. दिसता.
ओपनिंग तर चांगली झाली आहे. टाक डब्यात. ओपनिंग तर चांगली झाली आहे. तर बघूया पुढे काय गावता. इथून उडी बाहेर काढतोय, नाही तर झाडात अडकतली. चला एक गावली आपल्या. बघा जरा त्या साईडला घे होडी.
थांब थांब जातले आता. एका हातीन हलवतोय ना, नाहीतर बरोबर येतली. तर चला आता सेकंड बघूया. ती बघा पुढे दुसरी दुसरी. ओ हो खतरनाक. ही दाखव, ही दाखव, मस्त सा. आहा भारीच गावली ना. कसली हा साईज. टाक टाक, एकदम कडक साईज, कडक कडक म्हणजे कडक. अरे बापरे, अडकले तो पाक अडकलो, काढतो. तर दुसरी आमका मस्त गावली एकदम. टाक, दोन तर चांगले गावले एकदम कडक साईज. झाकांता खाली ठेवून येत आवाज येतो ना. आता ते बघवायच नाही तर आपटशील फुटायचा कपाळ. के असा असा वा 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 मस्त कडक एकदम कडक, पण मोठो आहे ना. मोठी आहे, मोठी आहे, कुर्ली आहे ती. हा टाक मस्त. मग दाखवतो पण भारी वाटते. तर बरे गावले एकदम कडक पीस गावले. असं असं नाही, घे, चांगली आहे, चांगली आहे, घे घे. ह्याच्यात ह्याच्यात त्याच्यात ती साईज त्याच्यात घे. ऐकलं 100 ग्रॅम वाली. असं घे घे, चांगली आहे. दोन बगलच गावले नाही ना. हो हो मस्त आहे ना. हो. ते टाक. हा अजून आपले 10 13 होत उचलूचे. चल. हा मस्त मस्त. एकच डेंगो ना. टाक टाक, एक डेंगोच, एकच डेंगो, पण मोठी आहे कुर्ली. दे ती बघ वळवळतात गोष्ट जामच आहेत.
घे घे घे. ई, पडली. टाक आता.
हो ना.
एक गावलेली ते टाकल्यान खाली पडली, एक नुकसान.
टाकलं मी. हो ना.
तेव्हा किती आहेत पुढे. जिताडो होतो काय गो? आणि ते लाट देऊन गेलो मोठा आहे बघ, केवढा तर लाट दिल्यान. कसला शांत वाटता बघ उन्हासून हईला का. टपाट ओढ, थांबवू नको. हा बरी आहे, बरी आहे, घे. पाठी बघा. होडी एका हातान होलव गावना नाही ना. दास अशी बघली. मग बघूया आपल्या किती कुर्ले गावले पहिल्या ट्रिपीत. शेवटची पगोली फेल गेली आपली. आता इथे सावळेक बसूया आणि जे काय गावले आहेत मोठे मोठे आहेत ते बांधान घेऊया. चला बांधान घेऊया ना.
होय.
कसली हा बघ डेंगे असं पगळता. एकदा पाय टाकतो पाठीर काय काय नाही. ताकद बघ काय आहे का. बा सूत ना या लूज होता या सुळसुळी जाणार धडा एकदम कुर्ली बा 300-400 ग्रामची होत ते आरामात.
भरलेली.
तर अर्धे पगोले मी उचलतोय. थोड्या सृष्टी कॅमेरा पकडला ना.
हा नाही एवढी ठीक होती परत त्या गावात बघा. कट कर.
रिया.
नाही लहान चला तरी
दिसता.
छोटी आपण. जाऊया. तू डबो देतो माझ्याकडे.
मी तू चलतय नाही तर परत फिरन फिरन.
तर आपली आता शेवटची पगोली दुसऱ्या ट्रिपीतली, ते का काय नाही मित्रांनो. ह्या ट्रिपीत आम्ही जवळजवळ 30 पगोले उचललो, पण 30 पगोल्यात आमकां गोटा एकच गावली ना, एक कुर्ली गावली. आणि लोकांका वाटता खूप कमावतात कुर्ल्याच्या पैशात, लय कुर्ल्याचे पैसे गावतात म्हणतात आमकां. म्हणजे बरेच लोक आमकां सांगतात जाम कमावतास तुम्ही कुर्ल्याच्या पैशात. तर आता कुर्ले धरूची काय मेहनत असता ही तांकां माहीत नसता. आता तुमकां कळली असत. म्हाका 30 पगोल्यात आता एक कुर्ली गावली, बरोबर. आणि तुम्ही लय कमावतास कुर्ल्याच्या पैशात. मोठी एकव गावली ना आपल्याक ना. मगाच्या ट्रिपीत काय 5 गावले ते याच्यात ठेवलंय बांधन ते. तर आता थांबूया आणि सरळ गप घराक जाऊया. कुर्ले गावले नाही, याच्या डोक्यात जाऊक लागले. आणि आम्ही आता शेवटची ट्रिप उचलतो आणि गप घराक जातो. कंटाळलो दुपारी 11 वाजल्यापासून. हे बघा शेवटच्या ट्रिपीत पण मला वाटतं आता काय नाही आमका. आता सोडून टाक, ठेवायचा नाही, आपण जुना वापरत नाही. फुस. कुर्ले गावले कमी आणि होडी पाणी सुकलंय बघा, आता ढकलून नेऊची लागता. ती बाई बसली आणि नुसती कॅमेरो घेऊन. आणि ढोपारभर जात रुपाक होत आहे मग रुपलंय तर काढतलं ना.
मी उतरा.
काय रुपाक जाता बो. अरे बापरे, तुझ्याकडसूनच लय वजन हा.
थंय बसा ना, थंय येऊन.
नाही रे नाही.
नाही. पाणीच नाही हा. पाणी संपला, सुकला पुरा पाणी.
चल पाय बघ एवढे जातात, झोपारवर जात ते बघ.
रशी वाढशी
हे का ती हा बघ आता अशी वडते मारून देत, बैल वडता.
उतरतय. हम्म.
आळस आळस वाईट लांब पडताला हो लोक, म्हणून हेनी येऊया म्हटलंय. लांब पडणार असतं त्यांनी म्हणून हेनी येऊया म्हणून सांगलंय. चल वाईट थांब.
थांबा नको
इलो बाबा
पुढे सुक.
इलो.
हम्म. ठेव.
मित्रांनो हे बघा आपल्या ही छोटी साईज भेटले आणि याच्यात ते साधारण आहे बघा. तर आपल्या एवढेच कुर्ले आज भेटले. आणि आम्ही 11 वाजता गेलेलो आणि आत्ता माका वाटता 5:30 6 वाजत इले ना, 6 वाजत इले. तर आता आम्ही बांधार इलो. शेवटची ट्रिप कायच भेटला नाही आमका, त्यामुळे मी दाखवलेच नाही काय. चला जाऊया घरी. आता भरपूर धमाक झाला, त्याच्यात मध्ये होडी ढकलून आणूची लागली. ही बाई बसानच रवली आणि मी आपलो वडीत वडीत हाणलंय. पाणी शाप सुकलंय बघा. आणि मग अशी आपण गेलो तेव्हा ह्याच्या बरोबर पाणी होता, बांधाच्या बरोबर. चला आता जाऊया घरी.